नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते या सिरीजचा नवा पार्ट आपण या ठिकाणी रेकॉर्ड करीत आहोत. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून जे काही कंटिन्युअसली इंडियन मार्केटमध्ये पॅनिकचं सिच्युएशन आहे, तीच सिच्युएशन या आठवड्यामध्ये देखील कंटिन्यू राहिली. पर्टिक्युलरली USमध्ये जो टेरिफचा जो काही विषय चाललेला होता, तो या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये इंडियन मार्केटमध्ये आणखी पॅनिक क्रिएट करण्यासाठी उपयोगी पडला. आणि मोदी ट्रम्प यांच्या भेटीनंतर देखील काही फार अगदी काही पॉझिटिव्ह आउटकम आलेलं आहे असंतलं काही भाग नाही किंवा प्रथम दर्शनी तर असं काही लक्षात येत नाही आहे की पर्टिक्युलरली हा जो काही टेरिफचा विषय आहे किंवा आता रेसिप्रोकल टेरिफ त्या लोकांनी इंट्रोड्यूस केले की त्या लोकांनी ठरवलं की बाबा जेवढा आपण USच्या गोष्टींवरती टॅक्स लावणार आहोत तेवढाच टॅक्स भारतातनं किंवा इतरही कुठल्या देशातनं जो काही USमध्ये माल जातो त्याच्यावरती US लावणार आहे. त्यामुळं ही गोष्ट भारतीय कंपन्यांच्या दृष्टिकोनातनं खूप निगेटिव्ह आहे आणि त्या कारणासाठी हे पॅनिकचं सिच्युएशन आणखी या ठिकाणी आपल्याला बळावताना दिसत आहे. त्याचसोबत डॉलर या ठिकाणी कंटिन्युअसली रुपयाच्या तुलनेमध्ये मजबूत होत चाललेला आहे आणि हे सगळंच निगेटिव्ह सेंटिमेंट्समुळं इंडियन मार्केटमध्ये अतिशय असं पॅनिक सिच्युएशन या ठिकाणी आहे आणि सध्या nifty एका नाजूक अशा पॉईंटवरती येऊन थांबलेला आहे, ज्याच्याबद्दल आपण पुढे जाऊन चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपण या पर्टिक्युलर अनालिसिस व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण डावजोन्सनी सुरुवात करूया, कारण की जेणेकरून आपल्याला एक अंदाज येईल की ग्लोबल मार्केटमध्ये नेमकं काय आहे. तर डावजोन्सकडे आपण जर का बघितलं तर जसं मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं, या ठिकाणी काइंड ऑफ डबल टॉपचं या ठिकाणी मला फॉर्मेशन दिसतंय, परंतु या ठिकाणी डबल टॉप असं प्रॉपर डिसायसिव्ह असं बनणार नाही किंवा एक कन्व्हिक्शनचा डबल टॉप या ठिकाणी बनलेला नाही आहे. तर या ठिकाणी काइंड ऑफ डबल टॉप म्हणा किंवा त्याच एका लेवलला जो इनिशियली त्यांना एक लाईफ टाईम हाय केलं त्याच लेवलला येऊन सध्या थांबलेला आहे. आणि जर का आपण ह्या सध्याच्या जर का चार्टला नीट बघितलं डावजोन्सच्या, तर या ठिकाणी काइंड ऑफ आपल्याला अ फ्लॅग फॉर्मेशन देखील हे दिसू शकतं. त्यामुळं प्रोबॅबिलिटी ही मला वाटते की येणाऱ्या काळामध्ये या पर्टिक्युलर फ्लॅगला देखील अपसाईडला ब्रेकआउट मिळू शकतो. त्यामुळं भारतीय बाजाराच्या दृष्टिकोनात म्हणजे शेअर बाजाराच्या तुलनेमध्ये अमेरिकन बाजार हा खूप स्ट्रॉंग आहे. पर्यायाने ग्लोबल मार्केटमध्ये तेवढं काही पॅनिकचं सिच्युएशन नाही आहे, कारण की आपल्याला डावजोन्सकडेच फार बघणं गरजेचं आहे. जी काही 2008मधली मंदी आली होती किंवा कोरोना पॅन्डेमिकमधला जो काही डाऊनफॉल आलेला होता तो सर्वच जगभरातील स्टॉक मार्केटमध्ये पाहायला मिळालेला होता. त्यामुळं डावजोन्स या ठिकाणी कुठल्याच प्रकारे निगेटिव्ह नाही. त्यामुळं जागतिक काही परिस्थिती फार अगदी काही खराब आहे अशातला भाग नाही आहे. केवळ जे काही USमधले जे काही घटना आहेत त्यामुळेच आपल्याला भारतीय शेअर बाजारामध्ये एक पॅनिक पाहायला मिळते आहे आणि मुख्यत्वे FIचं सेलिंग जे आहे ते कंटिन्युअसली या ठिकाणी आपल्याला होताना दिसतंच आहे. तर आता nifty चा जर का आपण चार्ट बघितला तर या ठिकाणी जसं तुम्हाला मी म्हटलं की nifty एका नाजूक पॉईंटवरती येऊन थांबलेला आहे. तर या पर्टिक्युलर nifty च्या चार्टला जर का आपण नीट बघितलं तर कोरोना पॅन्डेमिकच्या लोपासून एक प्रॉपर ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी ड्रॉ करू शकतो. तर या ठिकाणी हा पर्टिक्युलर पहिला पॉईंट जर का घेतला कोरोना पॅन्डेमिकचा लो आणि त्यानंतर जर का आपण या ठिकाणी बघितलं तर साधारणपणे मार्च 2023मधला एक आपल्याला लो पॉईंट मिळेल. त्याच्यानंतर साधारणपणे नोव्हेंबर 23मधला दुसरा एक लो पॉईंट मिळेल आणि आता सध्या तिसऱ्यांदा या ठिकाणी या ट्रेंड लाईनला सध्या टेस्ट करताना आपल्याला nifty दिसतो आहे. आता या ठिकाणी काय होऊ शकतं, सध्या जर का आपण या चार्टला नीट बघितलं बाकी तर गोष्टी जर का आपण थोड्या काळासाठी जर का विसरून गेलो तर या ठिकाणी फक्त एक चार्ट म्हणून जर का या पर्टिक्युलर niftyच्या आपल्याला या पर्टिक्युलर प्राईस ॲक्शनकडे जर का बघितलं तर काय वाटतंय की या ठिकाणी काइंड ऑफ या ठिकाणी एक डबल बॉटमचं देखील फॉर्मेशन होताना दिसते, कारण की याला इम्पॉर्टंट अशी ज्या ट्रेंड लाईनच्या जवळच हा पर्टिक्युलर सध्या येऊन थांबलेला आहे nifty. तर या सिनारिओमध्ये काय होऊ शकतं, प्रोबेबिलिटी काय असू शकते की समजा हा जो काही लो आहे साधारणपणे आपण याला राऊंडअप 22,750 ही लेवल कन्सिडर करू शकतो. 22,750च्या जर का लोला खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का आला तर या ठिकाणी आपल्याला नक्कीच पॅनिकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पडझड होताना भारतीय शेअर बाजारामध्ये पर्टिक्युलर niftyमध्ये पाहायला मिळू शकते. म्हणजे हा एक या ठिकाणी मला एक पॉईंट या ठिकाणी लक्षात येतो. त्यासोबत अजून काय होऊ शकतं, समजा आपण असं गृहीत धरूया की काहीतरी पॉझिटिव्ह घटना घडली, काहीतरी एक इंडियन मार्केटच्या दृष्टिकोनात काहीतरी पॉझिटिव्ह जर का कुठलीही घटना घडली तर या ठिकाणी काय होऊ शकेल, समजा सोमवारी किंवा मंगळवारी या ठिकाणी समजा ग्रीन कॅन्डल जर का आली, आपण असं गृहीत धरूया 2 मिनिटासाठी की जर का झालं तर या ठिकाणी आपल्याला क्लिअर कट डबल बॉटमचं या ठिकाणी फॉर्मेशन दिसू शकतं आणि या वरच्या ट्रेंडलाईन देखील इथं nifty ब्रेक करताना दिसू शकतो. आणि साधारणपणे सध्या जर का बघितलं तर 200 दिवसांचं जे ॲव्हरेज आहे ते या ठिकाणी 23,550च्या आसपास चाललेलं आहे. त्यामुळे जोपर्यंत अनलेस अँड अंटील 23,500ची लेवल किंवा 550 आपण कन्सिडर करून चालूया, त्या लेवलच्या वरती जोपर्यंत nifty येणार नाही तोपर्यंत मार्केट बुलिश आहे हे म्हणणं या ठिकाणी चुकीचं आहे. तर या ठिकाणी 2-3 या शक्यता असं वाटतात. एक नाजूक पॉईंटवरती सध्या nifty आहे आणि ओव्हरऑल सध्या जर का सिच्युएशन ओव्हरऑल बघितली तर या ठिकाणी हा ब्रेकडाऊन देखील हा या ठिकाणी येऊ शकतो, हीच जास्त मला शक्यता वाटती आहे. तर आता बघूयात आपण डिपेंडिंग ऑन सिच्युएशन आपण कुठल्याच गोष्टी गृहीत धरून चालण्यावरती काही मतलब वाटत नाही. आता आणखी एक मुद्दा काय आहे की समजा हा जर का ब्रेकडाऊन जर का झाला तर या ठिकाणी nifty किती नेमका खाली येऊ शकेल किंवा किती लेवलपर्यंत येऊ शकेल, तर सायकोलॉजिकल ज्या काही लेवल्स आहेत 22,500 आणि 22,000, तर त्या लेवलला तर नक्कीच nifty या ठिकाणी टेस्ट करण्याचा खाली प्रयत्न करू शकतो. त्याचसोबत जर का आपण या ठिकाणी AB is equal to CD म्हणजे फिबोनासी एक्सटेन्शनप्रमाणे जर का खाली चेक केलं तर 100%चं जे टार्गेट आहे, आता या ठिकाणी मी तुम्हाला प्रत्यक्षात ड्रॉ करून दाखवतो की नेमकं फिब एक्सटेन्शन जर नेमकं टार्गेट येत आहे तरी किती. तर फिब एक्सटेन्शन आपल्याला ड्रॉ करताना जो niftyचा जो हाय होता, लाईफ टाईम हाय होता, त्या पॉईंटपासून आपल्याला एक पॉईंट घ्यावा लागेल. दुसरं त्यानंतर जो पहिला एक डीप आला तो पॉईंट आणि त्यानंतर जो पुलबॅक आला तो आपल्याला तिसरा पॉईंट या ठिकाणी निवडावा लागेल. जर का हे 3 पॉईंट आपण या ठिकाणी समजा निवडले तर 100%ची जी लेवल आहे ती 100%ची लेवल या ठिकाणी साधारणपणे माझ्या असं लक्षात येते की 21,800च्या आसपास या ठिकाणी ही लेवल या ठिकाणी आहे. म्हणजे ही जेवढी खालच्या साईडला डीप रॅली आली होती तेवढीच या रॅली या पॉईंटपासून, या पर्टिक्युलर पॉईंटपासून इथंपर्यंत खाली येऊ शकते आणि इथे कुठेतरी येऊन nifty बेस बनवण्याचा प्रयत्न करू शकतो. जो की या ठिकाणी आपल्याला 4 जूनचा जो लो पॉईंट आहे साधारणपणे तो त्याच्याही खाली, त्या लेवलच्या खाली साधारणपणे 21,200च्या आसपास आहे. तर इथेच कुठेतरी येऊन एक बेस फॉर्मेशन करताना पुढच्या काळामध्ये nifty आपल्याला दिसू शकतो. ही देखील एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यामुळे एक नाजूक कंडिशन आहे या ठिकाणी. आपले जे काही equity portfolio जे आहेत ते जिथं ज्या ठिकाणी खूप मेजर त्या ठिकाणी डॅमेज झालेला आहे, तुमचे स्टॉप लॉसेस जिथं जिथं हिट होतं त्या ठिकाणी एक्झिट करणंच या ठिकाणी कधीही फायद्याचं ठरू शकतं. जेव्हा केव्हा परत मार्केटमध्ये सगळे पॉझिटिव्ह सेंटिमेंट चालू होतील, जेव्हा प्रॉपर त्या ठिकाणी तुम्हाला अपसाईड मोमेंटम येताना दिसेल, तेव्हा परत तुम्ही त्या स्टॉक्समध्ये एंटर करू शकता. तर हा एक मुद्दा झाला nifty च्या बाबतीमध्ये. आता या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू इच्छितो, ती म्हणजे आहे nifty मेटल इंडेक्सच्या बाबतीमध्ये. जसं आता या ठिकाणी सर्वच ठिकाणी आपल्याला पडझड होताना दिसते, तसं nifty मेटल इंडेक्स देखील या ठिकाणी एका नाजूक पॉईंटला येऊन थांबलेला आहे. तर या ठिकाणी पर्टिक्युलरली दोन ट्रेंड लाईन या ठिकाणी आखलेल्या आहेत. तर या पर्टिक्युलर ट्रेंड लाईन जी खालची आपल्याला bottom to bottom trend line जी दिसतीये, तर या ट्रेंड लाईन समजा खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाला तर मेटल काउंटर्समध्ये देखील आपल्याला पडझड होताना दिसू शकते. आणि हा काइंड ऑफ मला हा डाऊन फ्लॅग या ठिकाणी मला दिसतो आहे पर्टिक्युलरली nifty मेटलमध्ये. तर त्या केसमध्ये आपल्याला लक्ष ठेवायचं आहे वेदांतावरती. वेदांता जर का चार्ट आपण नीट बघितलं तर आपल्याला काय लक्षात येते की साधारणपणे 404 रुपयाच्या आसपास एक हॉरिझॉन्टल स्ट्रॉंग सपोर्ट वेदांताच्या चार्टवरती आपल्याला दिसतोय. आणि हा समजा सपोर्ट खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाला तर या ठिकाणी मी फिबोनासी रिट्रेसमेंटप्रमाणे जे काही टार्गेट्स पुढचे जे मी अंदाज बांधलेले आहेत ते साधारणपणे 367 रुपये आणि 340 रुपयापर्यंत खालच्या साईडला आपल्याला वेदांतामध्ये खालच्या साईडला ब्रेकडाऊनचे टार्गेट्स मिळू शकतात. ही एक प्रोबॅबिलिटी आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळे आपल्याला एक अभ्यास करायचा आहे वेदांताच्या चार्टचा. 404 ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे, ती जर का खाली ब्रेकडाऊन जर का झाली तर आपण साधारणपणे 380, 360 आणि 340 असे टार्गेट्स आपण खालच्या साईडला कन्सिडर करू शकतो. तर जरूर तुम्ही या पर्टिक्युलर काउंटरचा अभ्यास करावा. त्यासोबत आणखी एक काउंटर मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो, ते म्हणजे आहे श्री सिमेंटचं. आता जर का आपण काही सिमेंट काउंटर जर का बघितले, जसं की अल्ट्राटेक सिमेंट म्हणा किंवा जेके सिमेंट म्हणा, आता त्यातल्या त्यात हा श्री सिमेंट हा देखील एक सिमेंट काउंटर आहे. तर या पर्टिक्युलर जर का चार्ट सेटअप जर का आपण नीट बघितलं तर इथे एक हॉरिझॉन्टल ब्रेकआउट लेवल आहे, साधारणपणे 28,600 28,700च्या आसपास ती लेवल या ठिकाणी येते. या जर का लेवलला डिसायसिव्ह जर का ब्रेकआउट मिळाला तर येणाऱ्या काळामध्ये श्री सिमेंटमध्ये 30,000ची लेवल देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. परंतु सध्याचं जर का ओव्हरऑल मार्केट सिच्युएशन बघितली तरी या ठिकाणी एक पॅनिक सिच्युएशन आहे, मार्केट सेंटिमेंट हे निगेटिव्ह आहेत. त्यामुळे या ठिकाणी थोडंसं आपल्याला सावध राहायचं बाईंग करताना, कारण की जसं मी मागच्या वेळी तुम्हाला सांगितलेलं होतं टेक महिंद्रा, आता टेक महिंद्राचा आपण चार्ट बघूया. टेक महिंद्रामध्ये या ठिकाणी काय होतं, अपेक्षा काय होती की बाबा nifty IT index मार्केटला थोडंसं सावरण्याचा प्रयत्न करेल, परंतु जे काही सध्या ओव्हरऑल सिच्युएशन आहे त्यांनी IT इंडेक्समध्ये देखील काल आपल्याला एक हलकासा डाऊनसाईडला ब्रेकडाऊनच पाहायला मिळालेला आहे. त्यामुळं या ठिकाणी टेक महिंद्रामध्ये देखील अपसाईडला अजून मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेलं नाही आहे. त्यामुळं बाईंग करताना आपल्याला खूप सावध राहायचं. जसं आपण कालचा nifty IT जर का चार्ट बघितलं तर या ठिकाणी दिसतं की हलकासा इथं ब्रेकडाऊन्स मिळाले ट्रेंड लाईनला आणि या ठिकाणी हा 200 डे ॲव्हरेजला आता सध्या टेस्ट करायला आलेला आहे. त्यामुळं जेव्हा केव्हा टेक महिंद्राला अपसाईडला वरती ब्रेकआउट मिळेल तेव्हा आपण या ठिकाणी बाईंगचा विचार करूया, परंतु या ठिकाणी बाईंग करताना खूप सावध राहायचे. तसंच परिस्थिती श्री सिमेंटच्या बाबतीमध्ये देखील आहे. साधारणपणे 28,600 700च्या वरती जर का श्री सिमेंट आला आणि ओव्हरऑल समजा त्या दिवशी मार्केट हे जर का फेवरेबल असेल, बाईंग होत असेल तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी बाईंगचा देखील विचार करू शकता. तर या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दोन काउंटर सांगितले आहेत या आठवड्यासाठी. एक आहे वेदांता ज्याची 404ची ही ब्रेकडाऊन लेवल आहे, त्याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आणि समजा मार्केट सेंटिमेंट जर का पॉझिटिव्ह जर का राहिलं तर श्री सिमेंट साधारणपणे 28,600 ते 28,700 हा एक ब्रेकआउट पॉईंट आहे. 30,000च्या टार्गेटकडं हा वाटचाल करताना आपल्याला दिसू शकतो. ही एक प्रोबॅबिलिटी आहे. तुम्ही तुमच्या एंडने या चार्टचा जरूर अभ्यास करावा आणि तुमची याबद्दलची काय मतं असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि हा संपूर्ण उपक्रम, हे व्हिडिओज आवडत असेल तर Investstocks Marathi आणि मार्केट काय म्हणते या सिरीजच्या व्हिडिओजना लाईक करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.